नमस्कार मित्रांनो, बघूया सकाळच्या बातम्या. आज तुम्ही मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरून प्रवास करणार असेल तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. बातमी पूर्ण बघा. मुंबई पुणे महामार्गावरील वाहतूक आज दुपारी 12 ते 2च्या दरम्यान अशी 2 तास बंद ठेवण्यात येणार आहे. ओव्हरहेड गॅट्रीज बसवण्यासाठी ही वाहतूक बंद असेल. अनेकांना याबद्दल माहिती नाही आहे, त्यामुळे अनेक वेळी खोळंबा होण्याची शक्यता असते. मित्रांनो, रसायनी आणि माडप या ठिकाणी गॅटरीचे काम केले जाणार असल्याने ही वाहतूक बंद ठेवण्यात येणार आहे. या दरम्यान वाहतूक जुन्या महामार्गावरून वळवण्यात येणार असल्याची माहिती वाहतूक विभागाने केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी सोलापूरच्या भाषणात महाराष्ट्रातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मदतीबाबत एक अक्षर देखील काढले नाही. उलट पक्ष सरकारच्या लोकविरोधी कारभाराच्या निषेधार्थ निदर्शने करणाऱ्या काँग्रेस कार्यकर्त्यांना पोलिसांकडून झालेल्या बेदम मारहाणीचा तीव्र शब्दात विरोध पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी निषेध केला. केंद्र व राज्य सरकारकडून टीका केली. पाटील म्हणाले की 3 महिन्यात पंतप्रधान 2 वेळा महाराष्ट्रात आले, पण एकदाही दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्याची गरज भासली नाही. हे महाराष्ट्राचे दुर्दैव आहे. उद्घाटनासाठी नरेंद्र मोदींकडे वेळ आहे, पण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्यासाठी वेळ का नाही, असा संताप सवालही त्यांनी उपस्थित केला. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या या चॅनलवर दररोजचे बाजारभाव अपडेट केले जातात. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल. धन्यवाद मित्रांनो.